नाशिक ग्रामीण पोलिसांनी इगतपुरीत एक मोठी कारवाई केली आहे. इगतपुरीत मीनाताई ठाकरे संकुलात अवैधरित्या सुरू असलेल्या कॉल सेंटरवर पोलिसांचा छापा टाकण्यात आला आहे. हे कॉल सेंटर क्रेडिट कार्ड व कर्ज वसुलीच्या नावाखाली लोकांना धमक्या देत होते. कर्जदार, त्यांच्या नातेवाईकांना, अगदी मित्र शेजाऱ्यांनाही बँक अधिकाऱ्यांच्या नावाने धमकी फोन केले जात होते. हे सर्व कॉल सेंटरमध्ये पूर्णपणे बेकायदेशीर पद्धतीने चालवले जात होते. पोलिसांनी या कारवाईमध्ये 24,32,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये कम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल आणि शेकडो सिम कार्डचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. दोन आरोपींना या कारवाईत अटक करण्यात आली आहे. त्यांची नावे असे की नरेंद्र शशिकांत बोंडवे, राहणार इगतपुरी, तर पारस संजय भिसे, राहणार घाटकोपर, मुंबई. यांनी दोघांनाही 19 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. प्राथमिक तपासात उघड झाले आहे की या कॉल सेंटरमध्ये सुमारे 40 ते 50 कर्मचारी काम करत होते. हे कर्मचारी कर्जाचा वैयक्तिक डाटा बेकायदेशीर पद्धतीने गोळा करून त्यांचा गैरवापर करत होते. महत्त्वाचे म्हणजे या कॉल सेंटरमध्ये कोणत्याही स्थानिक प्रशासनाचा परवाना नव्हता. तरी देखील हे RBI, HDB finance, Pro Finance यासारख्या कंपन्यांच्या कर्ज वसुलीसाठी कार्यरत असल्याचे समोर आले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरलेखेकर यांच्या सूचनेप्रमाणे करण्यात आली आहे. या मोहिमेत इगतपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिराव यांच्या नेतृत्वाखाली पथक, सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी नागेश मोहिते आणि उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे.